नमस्कार, मी कोमल, Marathi Mejwani किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला पुदिन्याची चटणी दाखवणार आहे. इथं मी पुदिना घेतलेला आहे. एक गड्डी नाही घ्यायची, एक गड्डीपेक्षा थोडं कमी घ्यायचं आणि कोथिंबीर पण यातमध्येच आहे, ते मी धुवून ठेवलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट करून घ्यायचं आहे, त्यातमध्ये किसलेलं खोबरं आणि सात आठ मिरच्या आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या करून आपण ते वाटून घेऊया. हे पहा, आपण अशा रीतीने याचं वाटण करून घेतलेलं आहे. थोडंसंच पाणी घालून वाटायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही. हे तुम्ही चपातीबरोबर किंवा भाजीसोबत पण खाऊ शकता. तोंडी लावायला चटणी छान लागते. आता यातमध्ये मीठ टाकायचं आहे. इथं अर्धा चमच मी मीठ टाकलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता आणि वाटलंच तर यातमध्ये साखरही टाकून तुम्ही खाऊ शकता. रेसिपी कशी वाटल्यास कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.